नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा इंडस्ट्रीबद्दल बोलणार आहोत जे येणाऱ्या काही वर्षामध्ये जबरदस्तपणे ग्रो होणार आहे. आणि मित्रांनो, त्या वाढत्या इंडस्ट्रीमुळे आपण कोणकोणत्या कंपन्यांना स्टडी करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, ज्या इंडस्ट्रीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत त्या इंडस्ट्रीचे नाव आहे पेपर्स अँड पॅकेजिंग इंडस्ट्री. तर चला, आजचा हा आपला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, according to I B E F's reports titled Flexible Packaging Market in India two thousand twenty four two thousand twenty eight, the Indian packaging market is expected to grow by nearly rupees one point three five lakh crore म्हणजे fifteen point six billion dollar over the next five years. This expansion, projected at a C A G R of twelve point seven percent, will largely be fueled by rising demand from the F M C G sector. तर मित्रांनो, याच अपडेटला आपण आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये समजणार आहे आणि या अपडेटमुळे आपण कोणत्या कंपन्यांना स्टडी करू शकतो हे पण आपण पुढे बघणार आहोत. तर मित्रांनो, पॅकेजिंग हे इंडियन इकॉनॉमीमधील पाचव्या क्रमांकाचे सर्वात मोठे क्षेत्र म्हणून इमर्ज झाले आहे, जे इंडस्ट्रीयल प्रोग्रेस आणि इनोव्हेशन्सना चालना देण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. बावीस ते पंचवीस पर्सेंटपर्यंत ॲन्युअल ग्रोथ रेट असलेल्या या क्षेत्राने टेक्नॉलॉजीमधील रॅपिड ॲडव्हान्समेंट आणि इम्प्रूव्ह इन्फ्रास्ट्रक्चरमुळे मॉडर्न पॅकेजिंग सोल्युशन्ससाठी एक प्रमुख सेक्टर म्हणून स्वतःला स्थान दिले आहे. आणि मित्रांनो, पुढे या अपडेटमध्ये आहे की I B E एसच्या Flexible Packaging Market in India two thousand twenty four ते टू थाउजंड ट्वेंटी एट या रिपोर्टनुसार पुढील पाच वर्षात Indian packaging market one point three five lakh कोटी रुपयांनी वाढण्याची अपेक्षा आहे. Twelve point seven C A G R म्हणजे कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ रेटने अपेक्षित असलेला हा विस्तार मुख्यत्वे एफ एम सी जी सेक्टरमधील वाढत्या मागणीमुळे वाढणार आहे. आणि मित्रांनो, इथे असे सांगितले आहे की एफ एम सी जी सेक्टरमुळे ही जबरदस्तपणे वाढणार आहे. आणि मित्रांनो, इंडियन गव्हर्नमेंटच्या सपोर्टिव्ह पॉलिसीजमुळे, जसे की स्वयंचलित मार्गाने हंड्रेड पर्सेंट फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटला परवानगी देणे, यामुळे पॅकेजिंग इंडस्ट्रीमध्ये इंटरनॅशनल इंटरेस्ट जबरदस्तपणे वाढला आहे. एप्रिल दोन हजार ते सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान फक्त पेपर आणि पल्प सेगमेंटमध्ये one point seven four billion डॉलरची फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आली, जी भारतातील पॅकेजिंग सेक्टर व सेक्टरवरील इन्व्हेस्टर्सच्या वाढत्या विश्वासाचे स्पष्ट लक्षण आहे. आणि मित्रांनो, या अपडेटमध्ये पुढे आहे की भारतातील पेपर आणि पॅकेजिंग इंडस्ट्रीचे भविष्य आशादायक दिसते. वाढती पॉप्युलेशन, वाढते शहरीकरण आणि जास्त खर्च करण्यायोग्य उत्पन्न यासारख्या घटकामुळे मागील मागणी वाढत आहे. या व्यतिरिक्त ई कॉमर्सच्या रॅपिड राईजमुळे इफिशियंट पॅकेजिंगची गरज वाढत आहे. तर सस्टेनेबिलिटीवर वाढलेले फोकस कंपन्यांना अधिक इको फ्रेंडली सोल्युशन्स डेव्हलप करण्यास इन्करेज करत आहे. आणि मित्रांनो, मेक इन इंडिया आणि लार्ज स्केल इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्ससारख्या उपक्रमामुळे मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीला आणखी चालना मिळेल आणि लॉजिस्टिक्समध्ये इम्प्रूव्हमेंट होईल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत तर आपण हा अपडेट कव्हर केला आणि मित्रांनो, आता आपण बघूया या अपडेटमुळे आपण कोणकोणत्या कंपन्यांना स्टडी करू शकतो. तर मित्रांनो, या अपडेटमुळे आपण आंध्रा पेपर लिमिटेडला स्टडी करू शकतो आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy two point four five percent, F I एसची होल्डिंग आहे point nine six percent, D I एसची होल्डिंग आहे four point six seven percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty one point nine one percent. आणि मित्रांनो, या अपडेटमुळे आपण मोल्ड टेक पॅकेजिंग लिमिटेडला सुद्धा स्टडी करू शकतो आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty three point zero three percent, F I एसची होल्डिंग आहे ten point nine seven percent, D I एसची होल्डिंग आहे twenty point zero eight percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे thirty five point nine two percent.
आणि या अपडेटमुळे आपण पुदुमजी पेपर प्रोडक्ट्स लिमिटेडला सुद्धा स्टडी करू शकतो. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy one point three one percent, F I एसची होल्डिंग आहे one point five zero percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty seven point one eight percent. आणि या अपडेटमुळे आपण P C P L packaging लिमिटेडला सुद्धा स्टडी करू शकतो. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty five point seven four percent, F I एसची होल्डिंग आहे one point one eight percent, D एसची होल्डिंग आहे eleven point five five percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे thirty one point three two percent. आणि मित्रांनो, या अपडेटमुळे आपण जे के पेपर लिमिटेडला सुद्धा स्टडी करू शकतो. आणि अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty nine point six four percent, F I एसची होल्डिंग आहे eleven point eight six percent, D एसची होल्डिंग आहे five point five zero percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे थर्टी थ्री पर्सेंट. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर्स अँड पॅकेजिंग इंडस्ट्रीवर आलेल्या एका जबरदस्त अपडेटबद्दल बघितले आहे आणि त्या अपडेटमुळे आपण कोणत्या कंपन्यांना स्टडी करू शकतो ते पण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितले. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.